अंगणवाडी सेविका मदतनीसला मिळणार दरमहा प्रोत्साहन भत्ता व थेट ग्रॅज्युटी. अंगणवाडी सेविकांसाठी दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या. बैठकीत आदिती तटकरे यांनी केली मोठी घोषणा. 29 मे ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता देणार, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळणार, आदिती तटकरेंची घोषणा. कुपोषण कमी करण्याचे निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून बालकामधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्ण शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यासाठी विविध निकषांवर अंगणवाडीचे गुणात्मक मूल्यमापन करण्यात येणार आहे. याचबरोबर गुणांकनानुसार प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मंत्रालयीन एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरणाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव, सहसचिव वीरा ठाकूर, एकात्मिक बालविकास विभागाच्या आयुक्त श्रीमती संगीता लोढे, विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी आदीसह अधिकारी उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार ग्रॅज्युटी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास कुटुंबियांना ग्रॅज्युटी, एकरकमी आर्थिक सहाय्य देण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी एकत्रित केलेल्या कामाच्या निकषानुसार प्रोत्साहन भत्ता दिला देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता निकष ठरवण्यात येणार आहेत. अंगणवाडी केंद्राने 10पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये, 6 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये, 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये व 10 निकष पूर्ण केल्यास 2000 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. यामध्ये घरपोच आहार, वृद्धी संनियंत्रण क्षमता, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्ण शालेय शिक्षण, गरम ताजा आहार, आहार आरोग्य दिवस, मुलाचे पोषण उपचार, पुनर्वसन स्कूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, खुजी बालके याचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे असे निकष ठरवण्यात आले आहेत.